श्री परमात्मने नमः. अथ त्रयोदशोऽध्यायः. श्री भगवानुवाच. इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते. एतद्यो वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विदः. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत. क्षेत्रक्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्तज्ज्ञानं मतं मम. हा अध्याय इतका महत्वाचा आहे. ज्ञानकांडातला हा अध्याय आहे. माऊलीच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर चलता चलता धनाचा ठेवा आपल्याला दिसावा किंवा पाणी पिता पिता अमृतच हाताला लागावं, हे जसं तितका हा महत्व अध्याय महत्वाचा आहे. अमृत जैसे चुळा कान धाने धान देखे जे डोळा, हे तुळा जिव्हाळा मानावा हा. हा अध्याय तितका महत्वाचा आहे. या अध्यायामध्ये क्षेत्र म्हणजे काय आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय याचा विस्तृत विस्तृत विचार भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने प्रतिपादन केलेला आहे. या ठिकाणी <clears throat> ओव्याही अत्यंत सुंदर, छोट्या छोट्या आणि अमृताने भरलेले आहेत. म्हणून हा काही अध्याय फार अवघड आहे असं नाही. या अध्यायामध्ये ज्ञानी पुरुषाची अठरा लक्षणं आणि त्याच्या विरुद्ध असणारी अज्ञान पुरुषाची लक्षणं या अध्यायामध्ये विस्तृत प्रगट केलेली आहे. प्रकृती पुरुषाचा विवेकही या ठिकाणी प्रतिपादन केलेला आहे आणि त्याच्या पलीकडे असलेला जो आत्मा आहे त्या आत्म्याला कसं प्राप्त व्हावं, त्या आत्म्याचा आणि आपल्या जीवाचा काय संबंध आहे याचं चिंतन याच अध्यायामध्ये अत्यंत गोड, अमृताला सुद्धा लाजवी अशा पद्धतीचं चिंतन. अमृता ते ठी ठेवी, अमृताला सुद्धा नावं ठेवी अशा पद्धतीचं चिंतन या अध्यायामध्ये भगवंताने आपल्या अमृतमय वाणीतून गुंफलेलं आहे आणि ज्ञानोबरायांनी त्याचा मराठी भाषेमध्ये अनुवाद केलेला आहे. खरं तर हे चिंतन जसं अमृता सागरामध्ये खोल गेल्यावर मोठमोठाली रत्ने हाताला लागतात, त्याप्रमाणे या चिंतनामध्ये आपलं मन गेल्यानंतर सिद्धांताचे रत्न आपल्या हाताला लागतात, आपल्या मनाला प्राप्त होतात, बुद्धीला प्राप्त होतात आणि डायरेक्ट आत्म्यामध्ये आपण प्रविष्ट होतो. असं या ज्ञानरूप सागराचं महत्व आहे. अस्तु, जास्त बोलण्याचा हव्यास बाजूला ठेवून आपण पुढे या अध्यायाचं वाचन करूया. ओम श्री परमात्मने नमः. अथ त्रयोदशोऽध्यायः. श्री भगवानुवाच. क्षेत्रमित्यभिधीयते एतद्यो वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विदः. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत. क्षेत्रक्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्तज्ज्ञानं मतं मम. तत्क्षेत्रं यच्च यादृक् यद्विकारी यतश्च यत् स च यो यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु.
तस्मात्तेन शृणु.
ऋषिभिर्बहुधा गीतं छन्दोभिर्विविधैः पृथक् ब्रह्मसूत्रपदैश्चैव हेतुमद्भिर्विनिश्चितैः.
महाभूतान्यहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकञ्च पञ्चचेन्द्रियगोचराः।
इंद्रियाणि
इच्छा द्वेष सुखं दुःखं संघातश्चेतना धृतिः एतत्क्षेत्रं समासेन सविकारमुदावृतम्।
संगते
अमानित्वमदम्भित्व महिंसा क्षान्तिरार्जवम् आचार्योपासनं शौचं स्थैर्यमात्मविनिग्रहः इन्द्रियार्थेषु वैराग्य मनहंकार एव च जन्म मृत्यु जरा व्याधि दुःखदोषानुदर्शनम्।
स्थैर्यमात्मविनिग्रह मनोहंकार व्याधी
असक्तिरनभिष्वङ्गः पुत्रदारगृहादिषु नित्यं च समचित्तत्व निष्ठानिष्टोपपत्तिषु।
पुत्रदारगृहादिषु नित्यं समाचितत्व मिष्टानिष्टो
मयि चानन्ययोगेन भक्तिरव्यभिचारिणी विविक्तदेशसेवित्व मरतिर्जनसंसदि।
मयि चानन्ययोगेन भक्तिर्व्यभिचारिणी विविक्तदेशसेवित्व मरा अध्यात्मज्ञानं नित्यं तत्त्वज्ञानर्थदर्शनम् एतज्ज्ञानमिति
अध्यात्मज्ञाननित्यत्वं तत्त्वज्ञानार्थदर्शनम् एतज्ज्ञानमिति प्रोक्तमज्ञानं यदतोऽन्यथा।
ततो
ज्ञेयं यत्तत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वामृतमश्नुते।
ज्ञेयं यत्त्वत् प्रवक्ष्यामि अनादिमत्परं ब्रह्म न सत्तन्न
अनादिमत्परं ब्रह्म न सत्तन्नासदुच्यते। सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरोमुखं सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति।
सर्वतः पाणिपादं सर्वक्षोक्षिमुखं सर्वमावृत्य तिष्ठति
सर्वेन्द्रियगुणाभासं सर्वेन्द्रियविवर्जितम् असक्तं सर्वभृच्चैव निर्गुणं गुणभोक्तृ च। बहिरन्तश्च भूतानामचरञ्चरमेव च सूक्ष्मत्वात् तद्विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्।
सूक्ष्मतत् दूरस्थचान्तिके च
अविभक्तं च भूतेषु विभक्तमिव च स्थितं भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रसिष्णु प्रभविष्णु च।
विभक्तश्च भूतेषु ग्रासिष्णु ज्योतिषाम
ज्योतिषामपि तज्ज्योतिस्तमसः परमुच्यते। ज्ञानं ज्ञेयं ज्ञानगम्यं हृदि सर्वस्य विष्ठितम्।
ज्ञानज्ञेयं सर्वस्य
इति क्षेत्रं तथा ज्ञानं ज्ञेयं च उक्तं समासतः।
इति क्षेत्रं तथा ज्ञानं समासतं
मद्भक्त एतद् विज्ञाय मद्भावायोपपद्यते।
एतद् विज्ञाय
प्रकृतिं पुरुषं चैव विद्यनादेव भावपि विकारांश गुणांश्चैव विद्धि प्रकृतिसंभवान्. कार्यकरणकर्तृत्वे हेतुः प्रकृतिरुच्यते. पुरुषसुखदुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. पुरुषः प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृतिजान् गुणान्. कारणं गुणसङ्गोऽस्य सदसद्योनिजन्मसु. उपद्रष्टानुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः. परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः. य एवं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते. ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे. अन्ये त्वेवमजानन्तः श्रुत्वान्येभ्य उपासते तेऽपि चातितरन्त्येव मृत्युं श्रुतिपरायणाः. यावत् संजायते किंचित् सत्त्वं स्थावरजङ्गमम्. क्षेत्रक्षेत्रज्ञसंयोगात् तद्विद्धि भरतर्षभ. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यत्स्व विनश्यन्तं यः पश्यति स पश्यति. समं पश्यनि सर्वत्र समवस्थितमीश्वरं न हिनस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम्. प्रकृतेव च कर्माणि क्रियमाणानि सर्वशः. यः पश्यति तथात्मानमकर्तारं स पश्यति. यदा भूतपृथग्भावमेकस्थमनुपश्यति तत एव च विस्तारं ब्रह्म संपद्यते तदा. अनादित्वात् निर्गुणत्वात् परमात्मायमव्ययः. शरीरस्थोऽपि कौन्तेय न करोति न लिप्यते. यथा सर्वगतं सौक्ष्म्यादाकाशं नोपलिप्यते. सर्वत्रावस्थितो देहे तथात्मानोपलिप्यते.
यथा प्रकाशयत्येकः कृत्स्नं लोकमिमं रविः क्षेत्रं क्षेत्री तथा कृत्स्नं प्रकाशयति भारत. क्षेत्र क्षेत्रज्ञयोरेवं मन्तरं ज्ञानचक्षुषा भूत प्रकृतिमोक्षं च दुर्यान्ति ते परम्. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे.